नमस्कार, घरगुती चव या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आषाढी एकादशी निमित्त उपवासाची चिक्की कशी बनवायची ते आपण पाहूया. तर यासाठी आपण एक प्लेट शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत आणि एक प्लेट गूळ घेतलेला आहे. तर शेंगदाण्याच्या आपण पाकळ्या करून घेतलेल्या आहेत. तर यासाठी मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि आता आपली कढई तापलेली आहे. तर यामध्ये आपण थोडंसं तूप घालून घेऊया. तूप घातल्यानंतर आपल्याला बारीक करून घेतलेला गूळ यामध्ये घालून आपण व्यवस्थित आपण हलवून घ्यायचं आहे. गूळ गरम झाल्यानंतर वितळायला सुरुवात होते. तोपर्यंत आपण प्लॅस्टिक पेपरला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे यावरती हे मिश्रण घातल्यानंतर चिक्की कागदाला अजिबात चिटकत नाही आणि व्यवस्थित आपली ही चिक्की निघते. ही चिक्की खायला खूप छान आणि पौष्टिक असते आणि ही चिक्की उपवासासाठीही चालते. अशा पद्धतीने आपण आता आपला गूळ वितळायला लागलेला आहे. चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे पाठीमागे बनवलेले छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहण्यासाठी मिळतील. मागच्या व्हिडिओमध्येही उपवासाचे छान असे आपण पौष्टिक लाडू बनवलेले होते, तेही तुम्ही नक्की बघा. पाक आता व्हायला लागलेला आहे. तर आपण प्लेटमध्ये थोडंसं पाणी घेऊन त्यामध्ये गुळाचा पाक घालून गु पाक कडक होऊपर्यंत आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. गुळाचा फेस व्हायला लागला की पाक झाला असा समजायचा. तर आता गोळी कडक झालेली आहे. तर आपण आता यामध्ये शेंगदाण्याच्या पाकळ्या घालून घेणार आहोत. चांगला फेस यायला लागला की पाक झालेला असतो. अशा पद्धतीने गूळ आणि शेंगदाणे एकत्र करून व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. फक्त पाचच मिनिटात ही चिक्की तयार होते, यासाठी जास्त वेळ लागत नाही आणि खायला पण खूप छान अशी कुरकुरीत चिक्की लागते. तर आपण आता हे मिश्रण प्लॅस्टिक कागदावर घालून घ्यायचं आहे.
तर आता आपण कढईतलं हे मिश्रण कागदावर घालून व्यवस्थित पसरून आपल्याला ही चिक्की लाटून घ्यायची आहे. अगोदर ती उलटण्याच्या साह्याने व्यवस्थित आपण पसरून घेऊया. उन्हाळ्याच्या पदार्थांमध्येही आपण छान अशा उन्हाळ्याच्या रेसिपी बनवलेल्या आहेत. त्यामध्ये घरच्या घरी आपण तांदळाची बॉबी बनवलेली होती. छान अशी दुकानासारखी टेस्ट त्या बॉबीला होती. तर ती बॉबीही तुम्ही नक्की बघा आणि कमेंटमध्ये मला नक्की कळवा. तसेच उपवासाची श साबुदाणा आणि बटाटा घालून केलेली आपण चकली बनवलेली आहे, ती खूप छान अशी चवदार लागते. तसेच उपवासाच्या छान अशा पापड्या बनवलेल्या आहेत साबुदाण्याच्या, त्याही तुम्ही नक्की बघा. आणि छान असे ठिसूळ सांडगे आपण बनवले होते, जे तळल्यानंतर खायला दाताने चावायलाही त्रास होत नाही, अशा पद्धतीचे आपण सांडगे बनवलेले होते, तेही तुम्ही नक्की बघा. तर गरम असतानाच ही चिक्की आपल्याला व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे. हाताला भाजत असेल तर प्लॅस्टिक पेपरने त्यावर दाबून ही चिक्की व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आहे. जास्त जाड ठेवायचं नाही, पातळ अशी ही चिक्की पसरून घ्यायची आहे, म्हणजे खायलाही छान लागते आणि चावायलाही त्रास होत नाही. अशा पद्धतीने आपण हे सर्व मिश्रण आता पसरून घेतलेलं आहे. तर आपल्याला हे थोडंसं लाटण्याच्या साह्याने आपण दाबून ही चिक्की लाटून घेणार आहोत, म्हणजे त्यावर छान असे प्लेन अशी चिक्की तयार होते आणि छान अशी दुकानासारखी ही चिक्की बनते. अशा पद्धतीने त्यावर प्लॅस्टिक पेपर ठेवून लाटण्याने आपण ही चिक्की लाटून घ्यायची आहे. म्हणजे खूप छान अशी ही प्लेन चिक्की तयार होते आणि खायलाही खूपच छान लागते. तसेच आपण दिवाळीच्या पदार्थांमध्ये आपण चकली कशी बनवायची, चकलीचं पीठ कसं तयार करायचं, शंकरपाळीचं पीठ कसं मळायचं, करंजीचं सारण कसं तयार करायचं, याही रेसिपी दाखवलेल्या होत्या, त्याही तुम्ही नक्की बघा. तर अशा पद्धतीने आपण हे चिक्कीचे तुकडे करून आपल्याला आवडीप्रमाणे छोट्या मोठ्या आकाराचे तुकडे करून घ्यायचे आहेत. आणि हे चिक्की अशीच एक थोडा वेळ थंड होण्यासाठी ठेवायची आहे.
अशा पद्धतीने व्यवस्थित असे आपण तुकडे करून घेऊया. नंतर आपण दुसरं मिश्रणही अशाच पद्धतीने आपण पेपरवरती पसरून घेतलेलं होतं, तेही व्यवस्थित असं हे मिश्रण पातळ असं उलटण्याच्या साहाय्याने पसरून घ्यायचं आहे, म्हणजे चिक्की छान अशी तयार होते. आपल्याला एकदम करता येत नसेल तर प्लॅस्टिक पेपरवरती थोडं थोडं हे शेंगदाणे गूळ घेऊन असं वेगवेगळा पाक बनवून आपण ही पाहिजे तेवढे आपण चिक्की तयार करू शकतो. आणि ही चिक्की खायला खूप छान अशी खमंग आणि टेस्टी लागते. यामध्ये तुम्ही विलायची पावडर घालू शकता. खूप छान अशी या चिक्कीला शायनिंग आलेली आहे आणि लगेच दोन मिनटामध्ये ती थंड होते. पाक व्यवस्थित झाला की चिक्की छान अशी पटकन तुटते आणि पाहिजे तसे आपल्याला तुकडे बनवून घेता येतात. कटकन असे हिचे तुकडे तयार होतात आणि छान अशी ही दुकानासारखी आपली चिक्की तयार होते. तर तुम्ही नक्की उपवासा आषाढी एकादशीसाठी नक्की ही चिक्की बनवून बघा, तुम्हाला आवडेल ही चिक्की. आणि आवडली असेल तर लाईक आणि शेअर सबस्क्राईब करून घंटी वाजवायला विसरू नका. अशा पद्धतीने आपण या चिक्कीचे पाहिजे ते आकाराचे तुकडे करून घेऊया. खूप छान असं याला शायनिंग आलेलं आहे आणि छान अशी कडक कुरकुरीत ही चिक्की तयार झालेली आहे. आणि या चिक्कीसाठी जास्त वेळही लागत नाही, पटकन तयार होते. तर तुम्ही नक्की करून बघा ही चिक्की खूप छान अशी तयार झालेली आहे. आणि आपण ही चिक्की उपवासासाठी खाऊ शकतो, तसेच बाहेर वारीसाठीही प्रवासासाठी आपण ही चिक्की घेऊन जाऊ शकतो. ही चिक्की महिनाभर म्हणलं तरी टिकते, परंतु याला पावसाच्या वातावरणामध्ये प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये ठेवायला लागते, म्हणजे चिक्कीला पाणी सुटत नाही आणि चिक्की छान अशी.